गेल्या अकरा वर्षापासून भिकू लोक सध्या जे आहेत वारी करत असतात आणि आपण जर पाहिलं तर पंढरीला हे सर्वजण चाललेले आहेत. कशी ही वारी सुरू झाली आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर भिक्खू आहेत. अ, महाराज, कशी ही सगळी सुरू झाली वारी आणि कसं सुचलं हे सगळं तुम्हाला? किती लोक आहेत?
दोनशेच्या वर आहोत आणि हळूहळू हळूहळू वाढत जाईल. रागावर, द्वेषावर, मोहावर, अहंकारावर वार करणारी वारी. हे पंढरपूर निवृत्तीनाथांच्या शब्दांमध्ये जेव्हा ते आले तिकडनं नागद्वारवरनं, तेव्हा त्यांचे हे बोल जे maharashtra शासनाच्या ज्या सकल संतगाथा या ग्रंथामध्ये समाविष्ट आहे. मी जातो पंढरपुरे धम्मनगरे बुद्ध दर्शनाशी. एकशे आठ मण्यांची माळ मोजत मोजत आले संत आणि नाही लागत त्याचा अंत. नामदेवांनी बुद्ध म्हणून वर्णन केलंय, संत तुकोबारायांनी बुद्ध, सगळ्या साधू संतांनी हा विठ्ठल म्हणजे बुद्धच होय. चारही बाजूला मोठ्या मूर्ती आहेत. पुरातत्व खात्या, आता पुरातत्व खात्याने सरकारने आतली सगळी बाजू घासून टाकली, तरी तिथे विष्णू निघाला म्हणतात ना, ते अवलोकितेश्वर आहेत, बुद्ध आहेत. त्यामुळे हे मूळ बुद्ध आहे. Doctor Babasaheb Ambedkar writing and speeches अठराव्या ग्रंथामध्ये शासनाने प्रकाशित केले. हु वाज विठ्ठल, विठ्ठल कोण होता, थिटो वा ठितो मी इति पजानाती. त्यामुळे त्या ग्रंथाच्या आधारे स्वामी विवेकानंदांच्या त्यांच्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे. ते जगन्नाथपुरीचं मंदिर असो की तिरुपती बालाजीचं असो की पंढरपूरच्या विठ्ठलाचं मंदिर असो, हे बुद्धाचेच विहार आहेत. त्याचा आधार घेऊन डॉक्टर चार्ल्स एलेन हा इंग्रजी इतिहासकार, त्यांनी दोनशे दोन हजार बारामध्ये एक ग्रंथ प्रकाशित केला आहे. त्या ग्रंथामध्ये हे सारे जुने जेवढे जेवढे राक्षसांनी बांधलेले मंदिरं म्हणतात ना, हे सगळे बुद्धविहार होते. पण पुढे या देशात प्रतिक्रांती झाली. या प्रतिक्रांतीविरुद्ध या वारकऱ्यांचा आवाज उठवताना साने गुरुजी हे ब्राह्मण होते, तरी त्यांना आंदोलन आमरण उपोषण करावं लागलं. तरी वारकऱ्यांच्या बाजून निर्णय लागले. आयुष्यभर गाडगे बाबा पंढरपुरात राहिले, पण मंदिरात शिरले नाही. ए माय बापा हो, देवळात देव नाही राहत रे, देवळात देव देव बाम बाम बामणाचं बामणाचं पोट पुजाऱ्याचं पोट राहतं. त्यांनाही सोप्या भाषेत कसं समजलं? आयुष्यभर देवळात गेला नाही, काय त्यांना पावला नसेल संत आणि नाही लागत नाही. पहा ना, ह्या भारतातले पहा, आपण चहा पितो, काय खातो आणि तशीच फेकून देतो. तर हे हे चित्र बरोबर नाही आहे.
नाही, पण ही वारी तुम्हाला सुचली कशी आणि अकरावं वर्ष हे कसं सुरू झालं? किती सुरुवातीला लोक?
हा सारा समाज, हा सारा वारकरी समाज, भागवती समाज, महानुभाव पंथी, लिंगायत पंथी, हे सारे लोक एकेकाळचे भिक्षू होते आमच्यासारखे. संत तुकोबा आहेत, खूप सबलमध्ये गाथा देत आहेत, त्या गाथांमध्ये अंकित आहे.
हे तुका म्हण उभं राहा आणि जे जे होतं ते ते पहा. आमचे वारकरी म्हणतात पण अर्थ भुलून गेले.
हे वारीत काय अनुभव येतो तुम्हाला? हे सगळे तुम्ही चालता, झेंडे वेगळे.
वारीत अशी ते ही विपश्यना करत चालतोय आम्ही. जर मी तुका झाले तुका झाला आकाशा एवढा, आकाशा एवढे होतील का कधी? पण हे आकाशानंच्या येतनं चित्त हे उत्पन्न झालं तर चित्ता एवढं मोठं कोणी नाही, चित्ता एवढं लहान कोणी नाही. तुकोबारायाची ही आध्यात्मिक भाषा आहे, आध्यात्मिक रचना आहे, त्या आध्यात्मिक सुखाला पोहोचण्यासाठीच आहे. हे सगळं धर्मरूपी हे धर्मरूपी धन तुकोबारायांनी जतन करून ठेवलं आहे. तुकोबारायांच्या या वारीतनं काय झालं माहिती आहे? शिवाजी राजा उत्पन्न झाला. आयुष्यात कधी समर्थ रामदासांची भेटच झाली नव्हती, ते गुरु कसे? आमचे मामा देशमुख एक कुणबी समाजातला माणूस, त्यांनी ग्रंथ लिहिलाय, शिवाजी महाराजांचे असली गुरु संत तुकोबाराय होते. आणि तुकोबारायांसकट सगळ्या साधू संतांची हत्या मात्र बडव्यांनी केली. शिवाजी महाराजांना जहर देऊन मारले. संत तुको तुका गेले, सदेह गेले वैकुंठाशी. त्यांची घोंगडी, त्यांची टाळं कशी शिल्लक राहिली, त्यांची या सगळ्या गाथा कशावरती आल्या. त्यामुळं सगळ्या साधू संत स्वतः ज्ञानोबा रायांना चौदाव्या वर्षी समाधीच्या नावाखाली मारून टाकलं. बरं झालं तो ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत आला तरी, नाहीतर खरं तर स्वतः ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांना आईवडिलांना स्वतः आत्महत्या करून मरण्यास या शेंडीवाल्यांनीच भाग पाडलं.
नक्की आपल्याबरोबर काय आजी आहेत, ते भजन म्हणत होत्या. आजी तुम्ही येताय, भजन म्हणताय, कुठलं भजन म्हणत होत्या?
ते काय पंढरीच्या
बाबासाहेबाचं पंढरीचं. विठ्ठलाचा बुद्ध आहे, विठ्ठलाचा बुद्धच आहे, करू आम्ही सिद्ध, पंढरीला जाऊ पाहू साक्षात बुद्ध, पंढरीला जाऊ पाहू तथागत बुद्ध.
चंद्रभागेच्या काठावरी शेंडीवाले कावकाव करी, जानववाले कावकाव करी, ओ वारकरी, बामणानं पंढरी लुटली बोलून हरी हरी.
चंद्र.
त्यामुळं हा सगळा ठेवा गाढेबुवानी एवढा मांडलाय. ए.
नक्की आपण जर पाहिलं तर हे सर्व भिकू लोक जे आहेत ते आता पंढरपूरच्या दिशेने गेल्या अकरा वर्षापासून वारी करतात. कॅमेरामॅन आदर्श खटकेसह सागर आवाड, saam TV, Bawda.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.